नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गावरान मूग डाळीच्या मसाला पापडी किंवा मसाला स्टिक कशा बनवायच्या ते बघणार आहेत. बनवायला एकदम सोप्या आहेत. तर बघा, आपल्या ज्या मसाला स्टिक आहेत त्या किती कुरकुरीत झालेल्या आहेत आणि अजिबात तेलकटसुद्धा झालेल्या नाहीत. तर या मसाला स्टिक ज्या आहेत तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा चहाबरोबरसुद्धा खाऊ शकता. खायला खूपच टेस्टी लागतात, पौष्टिक तर आहेच, कारण यामध्ये आपण जी गावरान मुगाची डाळ असते ती वापरलेली आहे आणि यामध्ये आपण गव्हाचं पीठ आणि रवा वापरून या स्टिक बनवलेल्या आहेत आणि काही पुऱ्यासुद्धा बनवलेल्या आहेत. तर अगदी कुरकुरीत या पुऱ्या आणि मसाला स्टिक बनवून तयार आहेत. बनवायला एकदम सोप्या आहेत आणि खायला तितक्याच टेस्टी आहेत. जर लहान मुलांना मधल्या वेळेस जर काही खायचं असेल तर या स्टिक तुम्ही बनवून देऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग साहित्य पाहूयात. तर आपण एक वाटी हिरव्या मुगाची डाळ घेतलेली आहे. घरातील कोणत्याही वाटीच्या मापाने एक वाटी डाळ घ्यायची आहे. तर ही जी डाळ आहे ती आपण घरी बनवलेली आहे. जे हिरवे मूग असतात त्याची आपण डाळ बनवून घेतली आहे. जर तुम्हाला इथे हिरव्या मुगाची डाळ आवडत नसेल तर तुम्ही इथे पॉलिश केलेले मुगाची डाळसुद्धा वापरू शकता. आणि तुम्हाला किती मसाला पुरी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही डाळ वापरू शकता. इथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आपण एका मोठ्या वाटीमध्ये टाकून घेणार आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून ही डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर डाळीतील आपण सर्व जे पाणी आहे ते काढून घेणार आहेत. आणि बघा, इथे आपली डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहेत आणि ही डाळ एक दोन ते तीन तास भिजण्यासाठी ठेवणार आहेत. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं गरम पाणी करून सुद्धा भिजत ठेवू शकता, म्हणजे ती पटकन भिजली जाते. तर बघा, इथे डाळसुद्धा आपली छान अशी भिजून तयार झालेली आहे. आता डाळीतील आपण सर्व पाणी जे आहे ते काढून घेणार आहेत. डाळीतील सर्व पाणी काढून घेतलं आहे. आता ही जी डाळ आहे ते आपण वाटून घेणार आहे. तर त्यासाठी मी एक मिक्सरचं भांडं घेणार आहे. त्यामध्ये ही जी सर्व डाळ आहे ती आपण काढून घ्यायची आहे. आता याची आपल्याला एकदम बारीक प्युरी किंवा बारीक पेस्ट करून घ्यायची आहे या डाळीची.
वाटत असताना अगदी दोन ते तीन चमचे पाण्याचा वापर करायचा आहे. यापेक्षा जास्त आपल्याला पाणी टाकायचं नाही, कारण जास्त पाणी टाकलं की ते खूपच पातळ होतं. तर दोन ते तीन चमचे पाण्याचा वापर करून ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही इथे आपण डाळ एकदम बारीक अशी वाटून घेतली आहे. आता एक मोठी परात घेणार आहे, त्यामध्ये हे डाळीची सर्व पेस्ट आपण टाकून घ्यायची आहे. अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. तर बघा इथे आपण जे डाळीचं बॅटर वाटून घेतलं होतं ते एका मोठ्या प्लेटीमध्ये काढून घेतलं आहे. आता त्यामध्ये आपण एक वाटी गव्हाचं पीठ टाकणार आहेत. तर एका मोठ्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाचं पीठ जे आहे ते आपण चाळणीने चाळून घेतलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यासाठी आपण इथे एका छोट्या वाटीने एक वाटी रवा घेतला आहे. तर रवा जो आहे तो आपण बारीक रवा वापरणार आहेत. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर जाडसर रवा असेल तर तो मिक्सरला फिरवून घेऊ शकता. एक मोठ्या वाटीने गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि छोट्या वाटीने आपल्याला रवा घ्यायचा आहे. आता त्यामध्ये काही मसाले ॲड करणार आहेत. तर त्यासाठी आपण एक चमचा धने पावडर टाकून घ्यायची आहे, अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, दोन चमचे पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहेत. तीळसुद्धा गावरान तीळ आहेत. तिळामुळे आपले जे मसाला स्टिक आहेत किंवा मसाला पुरी आहे त्याला खूप छान अशी टेस्ट येते. एक चमचा घरगुती लाल तिखट टाकला आहे. याऐवजी तुम्ही हिरवी मिरचीचा जो ठेचा असतो तो सुद्धा यामध्ये टाकू शकता, त्यामुळे सुद्धा खूप छान टेस्ट येते. आणि तिखट जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद टाकली आहे, यामुळे रंगसुद्धा खूप छान येतो आणि चव पण खूप छान येते. आता इथे एक चमचा आपण गरम मसाला घेतलेला आहे, यामुळे टेस्ट अजून खूप छान येते. जर तुमच्याकडे आमचूर पावडर असेल किंवा चाट मसाला असेल तर तो सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता दोन चमचे तेल गरम करून घेतलं आहे, तर गरम तेल आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
आता आपण हे सर्व सुके जिन्नस जे आहेत ते चांगले मिक्स करून घेणार आहेत. म्हणजे एकत्रित पीठ आणि जो मसाला आहे तो पिठाला चांगला मिक्स करून घेणार आहेत. आणि यामध्ये आपल्याला लगेच पाणी टाकण्याची घाई करायची नाही, कारण आपण जी डाळ आहे ती एकदम पातळ वाटून घेतली आहे, त्यामध्येच हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि लागेल तसंच नंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकून पिठाचा सैलसर गोळा करून घ्यायचा आहे. तर अगदी दोन ते तीन चमचे पाणी टाकून मी पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही, कारण डाळ वाटत असताना आपण त्यामध्ये पाणी टाकलं होतं, तर जास्त पाण्याची गरज लागणार नाही. तर बघू शकता तुम्ही, पीठ आपण छान असं मळून घेतलेलं आहे. अगदी घट्ट गोळा करायचा नाही. ज्याप्रमाणे आपण चपातीला पीठ मळतो त्या प्रकारेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता बघा, पीठ मळून झालं की ते रेस्ट होण्यासाठी ठेवलं होतं, तर अर्धा तास झालेला आहे. पीठसुद्धा आपलं छान असं रेस्ट झालेलं आहे. तर परत एकदा आपण पीठ थोडंसं मळून घेणार आहेत आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहेत. ज्याप्रमाणे आपण चपाती करतो त्याप्रकारे आपल्याला त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तर दोन ते तीन आकाराचे आपण इथे गोळे बनवून घेणार आहेत. आता पोळीपाट घेतलेला आहे, त्यावर आता हे आपण पोळी लाटून घेणार आहेत. तर जे आपण गोळा बनवून घेतला होता तो थोडासा कोरड्या पिठामध्ये कोरड्या पिठामध्ये टाकून घेतला आहे आणि आता याची आपल्याला एक चपाती लाटून घ्यायची आहे. तर चपाती लाटत असताना आपल्याला एकदम पातळ चपाती लाटून घ्यायची आहे, कारण ती जाड ठेवली की ज्या पुऱ्या आहेत किंवा स्टिक आहेत त्या नरम पडतात आणि एकदम पातळ लाटून घेतली की ते अगदी कुरकुरीत होतात. तर चपाती लाटून झालेली आहे. अशा प्रकारचा एक काट्या चमचा घ्यायचा आहे आणि त्याने सर्व चपातीला आपल्या असे छिद्र करून घ्यायचे आहेत. त्यामुळे जी पुरी आहे ती फुगली जाणार नाही आणि नरमसुद्धा पडणार नाही. तर सर्व बाजूने आपण छिद्र करून घेणार आहेत. तर बघा, इथे आपले सर्व छिद्र करून झालेले आहेत. आता आपण पुरी करण्यासाठी एक झाकण घेतलेलं आहे, त्याने आपण आता या पुऱ्या करून घेणार आहेत. तुम्हाला कसा आकार द्यायचा आहे त्यानुसार तुम्ही बनवू शकता. तर इथे मी एक डब्याचं झाकण घेतलं आहे आणि त्याने गोल पुऱ्या बनवून घेणार आहे.
तर बघा, इथे आपल्या एका चपातीच्या पुऱ्या बनवून झालेल्या आहेत. अशाच प्रकारे आपण दुसऱ्यासुद्धा बनवून घेणार आहेत. तर दुसरासुद्धा आपण गोळा लाटून घेणार आहे. तर त्याला थोडंसं गव्हाचं कोरडं पीठ लावून घेतलं आहे आणि त्याची पातळ चपाती लाटून घेणार आहेत. चपाती आपल्याला एकदम पातळ लाटून घ्यायची आहे आणि याला आपण गव्हाचं कोरडं पीठ लावून एकदम पातळ लाटून घेतलं आहे. तर परत आपण पुन्हा एकदा चपातीला छिद्र करून घेणार आहेत. आणि अगोदर आपण पुरी करून घेतली होती, आता लांब आकारामध्ये स्टिक बनवून घेणार आहेत. या अगोदर आपण रव्याच्या मसाला स्टिक बनवल्या होत्या, तर आज आपण इथे गावरान मूग डाळीच्या मसाला स्टिक बनवणार आहे. तर या खायला खूपच टेस्टी लागतात. इथे बघा, लांब आकारामध्ये स्टिक बनवून घेणार आहे. तुम्ही इथे शंकरपाळीचा आकार सुद्धा देऊ शकता. तुम्हाला जसा आकार आवडेल तसा तुम्ही आकार देऊ शकता. इथे मी गोल आकार, गोल पुरीचा आकार आणि लांब स्टिकचा आकार दिलेला आहे. तर या स्टिकसुद्धा आपल्या बनवून तयार आहेत. तर अशाच प्रकारे राहिलेल्या पिठाच्या सुद्धा आपण बनवून घेणार आहेत. आता एकीकडे मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर तेलसुद्धा आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे, पण अगदीच कडकडीत तापवायचं नाही. तर बघा, पिठा तेलामध्ये एक छोटासा पिठाचा गोळा टाकून घ्यायचा आहे. तर पिठाचा जो गोळा आहे तो वर आलेला आहे, म्हणजे तेल खूप छान असं तापलेलं आहे. आता यामध्ये आपण ज्या बनवलेल्या पुऱ्या आहेत त्या एक एक करून सोडून घेणार आहेत. तर पुऱ्या टाकत असताना गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे आणि पुऱ्या टाकून झाल्या की लो टू मीडियम गॅसवर आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत, कारण या पुऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. एका बाजूने छान अशा पुऱ्या तळल्या की दुसऱ्या बाजूने आपण त्या पलटवून घेणार आहेत. तर दोन्ही बाजूने रंग आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर बघा, इथे आपल्या पुऱ्यांचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि छान अशा तळून झालेल्या आहेत आणि तेलाचे जे बबल्स आहेत ते सुद्धा आता कमी झाले आहेत. आता झाऱ्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि जे तेल आहे ते आपल्याला सर्व निथळून घ्यायचं आहे. आणि आता या पुऱ्या आपण एका प्लेटमध्ये ठेवणार आहेत.
इथे आपण एक घाणा तळून झालेला आहे. तर अशाच प्रकारे आपण ज्या स्टिक बनवल्या होत्या त्यासुद्धा तळून घेणार आहेत. तर एक एक करून आपल्याला या स्टिक तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. तळत असताना आपल्याला एकदम लो टू मीडियम गॅसवरच या स्टिक तळून घ्यायच्या आहेत. हाय फ्लेमवर जर तुम्ही तळलात तर त्या पटकन त्याचा रंग बदलतो आणि त्या तशाच कच्च्या राहतात. तर लो टू मीडियम गॅसवर तळल्या की अगदी कुरकुरीत होतात. तर दोन्ही बाजूने सुद्धा या स्टिक आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. बघा, इथे आपल्या स्टिकसुद्धा तळून झालेल्या आहेत. तर त्यासुद्धा आता आपण तेलातून झाऱ्यामध्ये काढणार आहेत आणि तेल आहे ते आपण निपटून घेणार आहेत. तर इथे आपल्या पुरी आणि स्टिकसुद्धा सर्व तळून झालेल्या आहेत. तर या गावरान मूग डाळीच्या स्टिक किंवा पुऱ्या तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. तुम्हीसुद्धा एक वेळेस या हिरव्या मुगाच्या डाळीच्या स्टिक मसाला पापडी करून बघा, खायला खूपच छान लागतात. मधल्या वेळेत लहान मुलांना जर काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा झाली तर या स्टिक खायला खूपच छान लागतात. अगदी महिनाभरसुद्धा टिकतात. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये किंवा एखाद्या कॅरी बॅगमध्ये जर तुम्ही ठेवलात तर खूप दिवस या टिकतात आणि खायलासुद्धा पौष्टिक आहेत, शिवाय तेलकटसुद्धा होत नाहीत. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि मस्त रहा, स्वस्त रहा आणि चांगलं चांगलं खात रहा.